नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
1949चा कायदा रद्द करा, महाबोधी विहार बुद्धांच्या ताब्यात द्या, या मागणीसाठी बुद्ध बांधवांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. बुद्धांचे पवित्र स्थळ असलेले विहार राज्यातील बुद्धगया हे असून या ठिकाणी मनुवाद्यांच्या ताब्यामध्ये हे बौद्ध विहार आहे. त्यावर मनुवादी सरकारने ताबा घेतलेला आहे. त्यामुळे 1949चा कायद्यानुसार मनुवादी या विहार समितीच्या ट्रस्टमध्ये आहेत. तेव्हा हा कायदा त्वरित रद्द करून बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्या, या मागणीसाठी अखिल भारतीय भिक्खू संघ समता सैनिक दल व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने मोठ्या प्रमाणात लाखोंच्या संख्येने मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्ह्यासह अनेक जिल्ह्यातील बुद्ध उपासक व उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. हा मोर्चा नवा मोंढा मैदानावर मार्केट कमिटीपासून या मोर्चाला सुरुवात झाली आहे. तथागत गौतम बुद्ध पुतळा, VIP मार्गे महात्मा फुले पुतळा, शिवाजीनगर वजिराबाद, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा यांना अभिवादन करून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. त्या ठिकाणी पूज्य भंते यांनी मार्गदर्शन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले.
धिक्कार असो, धिक्कार असो, या सरकारचा धिक्कार. अरे या सरकारचा धिक्कार असो. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे हल्ला बोल, हल्ला बोल.
भिक्खू संघाची बैठकसुद्धा औरंगाबादसारख्या एका महानगरामध्ये झालेली आहे आणि सांघिक विचार घेऊन भिक्खू संघाची युनिटी विश्वभरामध्ये आहे. मी दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी थायलंडच्या धम्मकाया टेम्पलमध्ये त्या ठिकाणावर फार मोठा एक कार्यक्रम आयोजित केला आहे. 40,000 विहारातील विश्वभरातले बौद्ध भिक्खू त्या ठिकाणावर उपस्थित राहणार आहेत. किमान 10 लाख बौद्ध भिक्खू तिथं उपस्थित राहणार आहेत. शक्य झालं तर मी त्याही ठिकाणावर हा विषय तिथं मांडणार आहे. आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांचं, बौद्ध भिक्खूंचं, बुद्धाच्या अनुयायाचं असताना सुद्धा हे बौद्धांच्या ताब्यात देत नाही. म्हणजे बौद्ध भिक्खूवर विश्वभरातल्या आणि बौद्ध उपासकांवर, उपासिकांवर बौद्ध विश्वातल्या या अन्याय करणारा जो 1949चा ॲक्ट आहे, हे बिहार सरकारने लवकरात लवकर रद्द करावा. अन्यथा भविष्यकाळात आम्ही सांघिक विचार घेऊन मग ते ऑल इंडिया भिक्खू संघ असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, समता सैनिक दल असेल, आमचे समस्त आंबेडकरी समाजातले नेते असतील, बौद्ध समस्त समाज असेल, आम्ही सांघिक विचार घेऊन पुढची आमची दिशा आम्ही येणाऱ्या काळामध्ये ठरवतील. आणि नितीश सरकारने आता तरी लवकरात लवकर होशमध्ये आलं पाहिजे आणि ते 1949 बिहार ॲक्ट 1949चा रद्द करून महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये त्वरित देण्यात यावं. त्यासाठीच हा महामोर्चा आयोजित केला होता. आणि या ठिकाणावर राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील, बिहार राज्य सरकार असेल आणि महाराष्ट्र राज्य सरकार असेल, जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत आम्ही तसं निवेदन तिथं सादर केलेलं आहे. सर्व हिंदू असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, शीख असतील, ईसाई, पारसी, जेवढे काही आपल्या भारतामध्ये विविधतेतून म्हणजे एकता हा भारतानं विश्वाला संदेश दिलेला आहे. वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक या देशामध्ये राहतात. वेगवेगळ्या जाती धर्मांचे जे काही मंदिर, मस्जिद किंवा चर्च असेल, गुरुद्वारे असतील, हे सर्व ज्याचे त्याच्या अधीन आहेत, ताब्यामध्ये आहेत. परंतु बौद्धांचं हे मुख्य स्थळ जिथं बुद्धांना ज्ञान प्राप्त झाले, दुःखमुक्तीचा मार्ग त्यांना तिथं सापडला, दुःखमुक्तीचा उपदेश जगाला सांगितला, लाखो करोडो ज्याची गिनती करता येणार नाही एवढे लोक दुःखातून मुक्त झालेले आहेत. आणि ते पवित्र स्थळ बौद्धांचं असून बौद्धांच्या ताब्यात नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. बौद्ध समाजावर होणारा हा अन्याय, अत्याचार आहे. अन्याय असला कारणानं आम्ही अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी आणि ते महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी शांततेच्या मार्गानेच आमचे पुढचे पावलं हे सांघिक विचार घेऊन सर्वांच्या वतीनं पुढचे पावलं आम्ही उचलू.